नमस्कार मित्रांनो, मी रोशन गाणार आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे AMBHORA devsthan इथं. इथे जाण्यासाठी मित्रांनो नागपूरवरून कोही मार्गे यावं लागते. आता आपण पोहोचलो आहे मित्रांनो आंबोरा येथे. तर आपण पहिले जाणार आहे कोलासूर पर्वत. आणि ते इथं जाण्यासाठी मित्रांनो आंबोऱ्याला पोहोचल्यानंतर AMBHORA devsthan लागायच्या पहिले डाव्या हातावर आपल्याला एक रस्ता लागेल. तिथून काही दूरपर्यंत कॉन्क्रीट रोड आहे मित्रांनो. समोर आलं की आपल्या समोर आलं का आंबोरा रिसॉर्ट असा बोर्ड पाहायला भेटते. आणि साईडनं मित्रांनो इकडं आहे रिसॉर्ट, तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणावरून मित्रांनो तुम्हाला एक कच्चा मार्ग लागेल, तर काही दूरपर्यंत आपल्याला कच्चा मार्गानंच जावं लागते. तर चला मग जाऊ समोर. समोर गेल्यावर आपल्याला आणखी एक बोर्ड पाहायला भेटते मित्रांनो. तर इकडं पूर्ण जंगल आहे मित्रांनो. तर समोरून आता आपण यात्रेच्या वेळेस आलो आहे, त्याच्या कारणानं इकडं पब्लिक आपल्याला जास्ती पाहायला मिळते. आणि थोडं तिथून रिसॉर्टपासून काही दूर आल्यानंतर आपल्याला इकडे एक मंदिर पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. तर तर आपण जाऊ आता मंदिराच्या आतमध्ये. चला मग. तर इथं आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हनुमानजीची मूर्त पाहायला भेटते मित्रांनो. तुम्ही पाहू शकता. तिथून दर्शन घेतलं आणि बाहेरचा व्ह्यू अशा प्रकारचा आहे. तिथं मस्त दोन वडाचे झाडं आणि निसर्गरम्य वातावरण. तिथून काही दूर समोर गेल्याच्या नंतर पैदल जावं लागते मित्रांनो. आणि इथून लागला आता वरत चढण्याचा मार्ग, तुम्ही पाहू शकता. इथून एक ते दीड तास वरत चढण्यासाठी लागते मित्रांनो. आपण आता काही दूर आल्यानंतर तुम्ही इथचा वरून व्ह्यू पाहू शकता कशा प्रकारे आहे. तर तर चला आपण जाऊ आता वरच्या दिशेने. थोडं दूर आलं का इथचा अजून निसर्गरम्य मस्त वातावरण पाहायला भेट. आता येऊन पोहोचलोय आपण एकदम वरत कोलासूर पर्वतावर. तुम्ही पाहू शकता झेंडा पण पाहून तुम्ही पाहू शकता. आणि ते आहे मित्रांनो छोटंसं मंदिर कोलासूर यांचं. आणि इथं मित्रांनो आपल्याला पाच नद्याचा संगम पाहायला भेटते. इथून व्ह्यू तुम्ही पाहू शकता कशा कशा प्रकारे आहे. तर दक्षिण दिशेतनी इकडं डॅम आहे, त्या कारणाने इकडं पाणी रोखून राहते मित्रांनो. इथं पाच नद्या वैनगंगा, कनान, आम, मुरजा आणि कोलारी या पाच नद्यांचा संगम आपल्याला इथं पाहायला भेटते. हे आहे मित्रांनो कोलासुराचं मंदिर छोटंसं, आणि तुम्ही पाहू शकता इथचा व्ह्यू. मित्रांनो या ठिकाणच्या पर्वतांना ब्रह्मगिरी पर्वत असे पण म्हटले जाते.
आता आलो आपण खाली आहे मित्रांनो. आता आपण चाललो खाली उतरल्यानंतर डाव्या साईडनं डाव्या साईडनं आल्यावर आपल्याला इथं छोटंसं कीर्तन पाहायला भेटते. कीर्तन पाहिल्यानंतर त्याच साईडनं आल्यानंतर मित्रांनो ह्या हॉलच्या मागं आपल्याला बुद्ध विहार पाहायला भेटते. तर आपण चाललो आता बुद्ध विहाराकडं. तर चला मग, आपल्याला इकडं पायऱ्या पाहायला भेटत नाही मित्रांनो, तर आपल्याला पहाडानंच असं चढत जा लागते. तर आपण तर आलो आहे आता बुद्ध विहारापाशी. हे पूर्ण टेकडीच्या काठावर आहे मित्रांनो. तर चला आपण जाऊ आता वरत. पूर्ण असं काठावर बांधलेलं आहे मित्रांनो हे विहार. इथं आपल्याला भिंतीवर कलाकृती पाहायला भेटते गौतम बुद्धांची. तर आपण आलो आता विहाराच्या आतमध्ये. तिथं आल्यानंतर आपल्याला साईडनंच डाव्या साईडनं एक छोटीशी गौतम बुद्धाची मूर्त पाहायला मिळते, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या आहे विहाराच्या समोरचा व्ह्यू, नदीचा सम नदी पण तुम्ही पाहू शकता आणि आंबोऱ्याचं समोरचं मंदिर पण तुम्ही पाहू शकता. आणि या साईडनं दुसऱ्या साईडनं पण एक छोटीशी आपल्याला गौतम बुद्धाची मूर्त पाहायला भेटते, तुम्ही पाहू शकता. आणि भिंतीवर कलाकृती तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आहे. हे नवीन कंस्ट्रक्शनमध्ये कलाकृती काढण्यात आली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि विहाराच्या मागच्या साईडनं आल्यानंतर तिथं आपल्याला आणखी आंबोराच्या नदीचा समोरचा व्ह्यू मंदिराच्या, आणि तिथं आपल्याला गौतम बुद्धाच्या आणखी मूर्त्या पाहायला भेटते मित्रांनो. हा आहे समोरचा व्ह्यू मित्रांनो, पाहू शकता. एकच नंबर व्ह्यू आहे मित्रांनो. आणि हे पाहू शकता समोरचा मागच्या साईडचा व्ह्यू. इथं आपल्याला तीन गौतम बुद्धाच्या मूर्त्या पाहायला मिळते. गौतम बुद्धांना वंदन करून आपण निघालो आता समोरच्या दिशेने. तिकडून गेल्यानंतर काठावरच आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पाहायला भेटते. त्या साईडनं जाण्यास मनाई आहे. तर आपण आलो आता मंदिराच्या दिशेनं. मंदिराच्या दिशेने आल्यावर आम्हाला झाला मित्रांनो टाईम, तर रात्र झाली होती, तुम्ही पाहू शकता. आता आपण चाललो दर्शन घेण्यासाठी. तर चला मग जाऊ समोर. समोर आल्याच्या नंतर आपल्याला गर्दी पाहू शकतो आपण, कारण शिवरात्रीचा दिवस आहे, त्या कारणानं गर्दी इथं जास्त प्रमाणात आहे. आम्हाला बराच टाईम झाला होता.
चला मग जाऊ आता समोर. समोर आल्याच्या नंतर गर्दी होती, त्या कारणानं आम्ही मंदिरात काही जाऊ शकलो नाही. तर बाहेरच इथं त्रिशूलापाशी आपण पूजा करून घेतली आहे. पूजा करून गेलो आणखी समोर. तर समोर चालू होतं मित्रांनो वैनगंगा आरती. तर चला आपण जाऊया आता वैनगंगा आरती पाहायला.
देवो नमो नमामि गंगे तव पादपङ्कजं
मंदिराच्या इकडून लाइटिंग लागली होती मित्रांनो पुलाची. तर पाहू शकता कसा व्ह्यू आहे, तर एक नंबर. रात्रीच्या वेळेस एक नंबर व्ह्यू राहते मित्रांनो इथचा, तुम्ही पाहू शकता. आता आपण वैनगंगा आरती ऐकून आलो आता समोर. तर समोर आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता पुलावरची गर्दी आणि तिथचं मस्त डेकोरेशन, लाइटिंग एकच नंबर दिसत आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.